नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉममध्ये. मी Prashant Badhane. विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने चर्चेला उधाण आलेलं आहे ते कोणत्या मतदारसंघामध्ये कोण आमदार निवडून येईल. जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, तसं पाहिलं तर हा पूर्ण परिसर महायुतीचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु ज्यावेळेस विधानसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून एक असे आडाखे बांधले जात होते की यावेळेस पक्षफुटी असेल, बंडखोरी असेल, त्याचप्रमाणे अँटी इन्कम्बन्सीचा काही फॅक्टर असेल, यामुळे महायुतीला ही निवडणूक सोपी नव्हती अशी एक चर्चा होती. परंतु मतदानाची जर आपण टक्केवारी पाहिली तर यावेळेस मतदानाच्या टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक मतदारसंघामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला दिसतंय. ही वाढलेली म-, मतदानाची टक्केवारी ही प्रस्थापितांच्या पथ्यावर पडते का त्यांच्या अडचणी वाढवते, या साऱ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत लोकमतचे संपादक किरण अग्रवाल सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या शोमध्ये.
नमस्कार.
आज उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आपण नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये काय चित्र असू शकतं याची चर्चा करणार आहोत. प्रथमदर्शनी दिसतं की मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, तर ही टक्केवारी नेमकं कोणत्या दिशेने संकेत देते, काय तुमचा अंदाज आहे?
तसं जर आपण विचार करायचा झाला तर कधीही आणि कुठेही कोणत्याही निवडणुकीमध्ये जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा ती परिवर्तनाचा संकेत देणारी म्हणवली जात असते. अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर म्हणूया किंवा सरकारने केलेल्या एका चांगल्या कामाचा परिणाम म्हणूया, मतदार वाढलेले असतात, शासनाने मेहनत घेतलेली असते, त्याच्यामुळेही ती टक्केवारी वाढलेली असते. परंतु टक्केवारी वाढली म्हणजे ती परिवर्तन घडवणारी आहे असं म्हणून तिच्याकडे बघितलं जात असतं. परंतु जळगाव, धुळे आणि नंदुरबार हा जो विभागीय बेल्ट आहे याचा जर आपण Khandesh चा विचार केला तर मला असं वाटतं का ही जी टक्केवारी वाढलेली आहे या टक्केवारी वाढीचा नेमका फायदा आणि तोटा या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर आज संपूर्ण Khandesh मध्ये महायुतीच्या ज्या ओव्हरऑल जागा आहेत म्हणजे जवळजवळ पंधरा जागा या महायुतीच्या ताब्यामध्ये आहेत एकूण वीस जागांपैकी त्या पंधरा जागांमध्ये काही ठिकाणी मोजक्या प्रमाणामध्ये पडझड होऊ शकते, आपण ती शक्यता नाकारू नये, परंतु फार असा सेटबॅक या Khandesh मध्ये महायुतीला बसेल असं म्हणता येऊ नये. याचं महत्त्वाचं कारण का या संपूर्ण Khandesh मध्ये जी काही मान्यवर मंडळी किंवा जे काही उमेदवार आहेत महायुतीचे ते स्वतःचं म्हणून एक वलय निर्माण करून ठेवणारे किंवा त्या पद्धतीने कामकाज करणारे असे आहेत. आणि त्याच्यामुळे एकूणच जर आपण चित्र पाहिलं का मतदानाची टक्केवारी ही वाढलेली असली तरी त्यांनी त्यांचे त्यांचे सुभे हे सांभाळलेले आपल्याला दिसत आहेत. विशेषतः मतदानाचा जो वेग होता तो दुपारपर्यंत हा काहीसा मंदावलेला दिसत होता. आपल्याला चिंता व्यक्त करावीशी वाटत होती का गेल्या वेळची म्हणजे दोन हजार एकोणीसची टक्केवारी जरी ही ओलांडेल का नाही, परंतु त्याच्यानंतर दुपारनंतर ज्या वेगाने मतदान घडून आलेलं आहे ते पाहता तो मागचा टप्पा म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीची टक्केवारी ओलांडून पुढे गेलेला आपल्याला दिसतो आहे. मला असं वाटतं का काही ठिकाणी पडझड होणार असली तरी हे महायुतीला फार त्याच्यामध्ये नुकसान होईल असे अंदाज आजच बांधणं थोडंसं धोक्याचं ठरू शकतं.
सर, जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त चर्चा होती ती जामनेर विधानसभा मतदारसंघाची. स्वतः Girish Mahajan त्या ठिकाणी उमेदवारी भाजपकडून करत होते. त्यांच्या विरोधात यावेळेस एकेकाळी त्यांचे सहकारी राहिलेले दिलीप खोडपे हे विरोधात होते. त्या ठिकाणी देखील मतदानाची टक्केवारी लक्षणीय वाढल्याचं आपल्याला दिसतंय. महाजनांना ते सेफ साईड आहे का थोडं धोक्याचं आहे?
जामनेर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला सदुसष्ट टक्क्याच्या जवळपास मतदान होतं. यावेळेला ते सत्तरीपर्यंत गेलेलं आहे.
सत्तरी पार केलंय.
जळगाव जिल्ह्यामध्ये तीनच विधानसभा मतदारसंघ अशी आहेत की ज्यांनी सत्तरी क्रॉस केलेली आहे. त्याच्यात एक जामनेर आहे, एक मुक्ताईनगर आहे आणि एक रावेर आहे. या परिस्थितीमध्ये जामनेरचा जर आपल्याला अंदाज घ्यायचा तर या वेळेला जामनेरमधली लढाई ही निकराची झाली हे आपल्याला कबूल करायला पाहिजे. त्याच्यापासून आपल्याला दूर राहता येऊ नये. Girish Mahajan राज्याच्या दृष्टिकोनातून आणि भाजपाच्या दृष्टिकोनातून संकटमोचक असलेले नेते अशी त्यांची एकूण प्रतिमा आहे. परंतु असं असताना या वेळेला खूप निकराचा सामना हा जामनेरमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो आहे. एकेकाळचे त्यांचेच सहकारी दिलीप खोडपे हे तिथे यावेळेला त्यांच्यासमोर उभे राहिलेले होते. असं जरी असलं तरी महाजन यांना त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या संपर्काबद्दल जो मोठा आत्मविश्वास आहे तो अजूनही कमी झालेला नाही आहे. कालपर्यंत त्यांचं जे एकूणच बोलणं होतं, एकूणच जे मतदानाची टक्केवारी वाढलेली होती, हे सुद्धा पाहता मार्जिन कमी जास्त होऊ शकतं, परंतु महाजनांचा विजय टळेल असं त्यांच्याहीकडून आणि ओव्हरऑल वातावरणामध्ये दिसून येत नाही. याची काही कारणं किंवा ती टसल का झाली याचा जर आपण विचार करायचा झाला तर यंदा पहिल्यांदा जामनेर विधानसभा मतदारसंघामध्ये एकतर महाजन यांचाच सहकारी खोडपेंना फोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आणलं गेलं. इतिहासामध्ये पहिल्यांदा जामनेरमध्ये कुणबी समाजाच्या उमेदवाराला तिथे उमेदवारी दिली गेली शरद पवार गटाकडून, त्याच्यामुळे तोही फॅक्टर चालला. जामनेरची भौगोलिकता ही मराठवाड्याशी निगडीत आहे आणि तिथे त्याच्यामुळे जरांगे फॅक्टर हा सुद्धा काही प्रमाणामध्ये अंतर्भूत झालेला होता. आपण जर जामनेरचा ग्रामीण भाग पाहिला म्हणजे प्रॉपर जामनेर शहर असेल, शेंद्रुणे असेल, ही शहरं सोडून ग्रामीणचा जो भाग होता त्याच्यामध्ये हा फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसत होता. हा सर्व घटक मराठा वर्गाचं जवळजवळ एक लाख तीस पस्तीस हजाराचं मतदान तिथे आहे, तो एकवटलेला दिसत होता. अर्थात त्याच्यामध्येही प्रश्न असा होता का आतापर्यंत उमेदवाऱ्या केलेल्या सर्व जे उमेदवार आपण जर पाहिले तर ते तिथले संस्थानिक म्हणूया, वतनदार म्हणूया, पाटील, देशमुख, गरुड हे असे सर्वे होते. यंदा पहिल्यांदा कुणबीला उमेदवारी मिळालेली असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये त्यांचा बोलबाला होता हे नक्की. परंतु असं जरी असलं तरी गुजर समाजाचे असलेले किंवा ज्याला आपण म्हणूया सर्व समाजामध्ये सर्व घटकांमध्ये संपर्क असलेले, तिथे चाळीस ते पंचेचाळीस हजाराचा एक मोठा फॅक्टर हा बंजारा समाजाचा आहे. त्या बंजारा समाजाचं मोठं पाठबळ गिरीश महाजनांकडे होतं. जसं मी मगाशी म्हणालेलो होतो का गरुड हे जे मागच्या वेळेला त्यांच्या विरोधामध्ये उभे राहिलेले उमेदवार होते सुनील गरुड, ते यावेळेला महाजनांच्या सोबत होते. आणि ज्या जामनेर प्रॉपर शहरावरती Girish Mahajan यांच्या विजयाची किंवा मताधिक्याची मता मदार अवलंबून असते, त्या जामनेर शहरामध्ये त्यांच्याच पत्नी साधना महाजन ह्या नगराध्यक्ष असताना जे मोठ्या प्रमाणात कामं केली गेलेली आहे, पूर्ण जामनेर मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला गेलेला आहे, त्याचा म्हणून बेनिफिट हा महाजन यांना संभवतो. आणि त्याच्यामुळे ठीक आहे, खोडपे यांनी खूप चांगलं आव्हान निर्माण केलेलं होतं, जरांगे फॅक्टर त्यांच्या कामाला आलेला होता. महाजन यांचं मताधिक्य थोडंफार कमी नक्की होऊ शकतं, परंतु तिथे त्यांना धोका आहे असं म्हणणं हे थोडंसं धाडसाचं ठरेल असं मला वाटतं.
सर, गिरीश महाजनांप्रमाणेच मुक्ताईनगरवर सगळ्यांच्या नजरा होत्या, संपूर्ण राज्याच्या नजरा होत्या, कारण एकनाथ खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे त्या ठिकाणी उमेदवार होत्या. रोहिणी खडसेंच्या बाबतीत देखील हेच गणित दिसतंय. मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. दुसरीकडे विकास कामांच्या दाव दाव्यावर जे निवडणूक लढवत आहेत शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत पाटील, मोठं टशन त्या ठिकाणी पाहायला मिळालं. नेमकं इथलं चित्र कसं असू शकतं?
खडसेंच्याही बाबतीमध्ये आपल्याला एक सांगायला पाहिजे किंवा कबूल केलं पाहिजे का ज्या पद्धतीने खडसे हे राजकारणातून म्हणजे भाजपाच्या राजकारणातून बाजूला झाल्यासारखं चित्र होतं. गेल्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुनबाई रक्षा खडसे या निवडणुकीला उभ्या होत्या, त्यावेळेला त्यांनी भाजपाचा प्रचार केला आणि सुनबाईंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. त्याच्यानंतर पुन्हा ते सोयीने राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटाकडे आलेत आणि त्यांच्या कन्येला रोहिणीला त्यांनी उमेदवारी मिळवून दिली. ओव्हरऑल तिथल्या मतदारसंघामधलं जर आपण वातावरण लक्षात घेतलं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे तिथलीही मतदानाची टक्केवारी ही सत्तर टक्केपर्यंत पोहोचलेली आहे. अशा स्थितीमध्ये एक अंदाज आपल्याला तिथे नक्की बांधता येणार आहे का त्यांच्या समाजाची म्हणजे लेवा समाजामध्ये असलेली एक जी भावना आहे का एवढा मोठा नेता, मुख्यमंत्री पदाला गवसणी घालू शकणाऱ्या कॅपॅसिटीचा हा नेता, परंतु ज्या पद्धतीने त्यांना बाजूला केलं गेलेलं आहे त्याची म्हणून एक सहानुभूती ही खडसेंच्या पाठीशी उभी असलेली आपल्याला दिसून आलेली आहे. गेल्या वेळेला रोहिणी खडसेंचा पराभव झालेला होता, त्याची म्हणून एक मतदारांमधली सहानुभूती आहे, एक महिला उमेदवार म्हणून एक सहानुभूती आहे. आणि दुसऱ्या बाजूला चंद्रकांत पाटील हे गेल्या वेळेला जे अपक्ष म्हणून निवडून आलेले होते त्यांचं मताधिक्य हे काही फार मोठं हजारांमध्ये होतं अशातला भाग नाही, अतिशय ज्याला आपण म्हणूया एका काठावरच्या मतांनी ते तिथे निवडून आलेले होते.
काठावर
त्याच्यामुळे आणि दुसरा एक फॅक्टर, गेल्या वेळेला चंद्रकांत पाटील यांना ज्या पद्धतीने बाकी म्हणजे खडसेंच्या सर्वच विरोधकांचं सहकार्य लाभताना आपल्याला दिसत होतं ते यंदा तितकंसं लाभताना दिसलं नाही.
दिसलं नाही.
किंबहुना खडसेंवरच्या अन्यायाला दूर करण्यासाठी सहानुभूतीने त्यांच्या पाठीशी काही वर्ग एकवटलेला आपल्याला दिसून आलेला आहे आणि त्याच्यामुळे रोहिणी खडसे या तिथे दमदार स्थितीमध्ये असल्याचं एकूण चित्र मुक्ताईनगरमध्ये आहे.
एकीकडे महायुतीचा बोलबाला असताना रावेरची एकमेव जागा जी होती ती महाविकास आघाडीच्या बाजूने होती, परंतु यावेळेस त्या ठिकाणी भाजपने अमोल जावळेंना रिंगणात उतरवलं. दुसरीकडे काँग्रेसचेच बंडखोर दारा मोहम्मद यांनी मोठं आव्हान त्या ठिकाणी उभं केलेलं होतं. गेल्या वेळी चांगली म्हणजे सुमारे पंचेचाळीस हजार मतं मिळवणारे अनिल चौधरी देखील यावेळेस खूप मोठी फाईट देऊ शकतील असा स्वतः त्यांचा आत्मविश्वास होता. प्रचारही त्यांनी त्याच नेटाने केला. एकूणच रावेरची स्थिती यावेळेस काय असेल? काँग्रेस जागा राखेल का ती भाजपच्या बाजूने झुकेल?
रावेरमध्येही या वेळेला मोठी स्पर्धा झालेली आहे आणि नक्कीच ज्या पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाढलेलं जे मतदान आहे ते या रावेर मतदारसंघामध्ये झालेलं आहे. सत्तरच्या पुढे तिथलं मतदान गेलेलं आहे. त्याच्यामुळे रावेरची काँग्रेसची जागा ही धोक्यात आलेली आहे असे आडाखे बांधले जात आहे, अशी चर्चा रंगू लागलेली आहे. ते स्वाभाविक असतं, मतदान वाढल्याचा परिवर्तनाचा संकेत मानला जातो. प्रश्न काय झालेला आहे का रावेरमध्ये यंदा हरिभाऊ जावळे जे ज्येष्ठ नेते होते त्यांचे सुपुत्र अमोल जावळे यांना उमेदवारी भाजपातर्फे देण्यात आलेली होती. Girish Mahajan यांनी खूप चांगला जोर तिथे लावलेला होता. अमोल जावळे यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीशी ते उभे राहिलेले होते. काँग्रेसच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये जर आपण म्हणायचं तर शिरीष चौधरी जे आहेत त्यांनी आपल्या सुपुत्राला म्हणजे धनंजयला यावेळेला पहिल्यांदा पुढे केलेलं होतं आणि ते पहिली निवडणूक तिथून लढवत होते. खूप मोठी म्हणजे मधुकरराव चौधरींपासूनची परंपरा काँग्रेसला या मतदारसंघाला लाभलेली आहे. मोठं शैक्षणिक संस्थांचं जाळं या मतदारसंघामध्ये तिथे आहे. पण तिथे एक प्रश्न यावेळेला असाही निर्माण झालेला दिसला का चौधरी हे रावेरचे आणि यावल फैजपूर या भागातले अमोल जावळे, त्याच्यामुळे थोड्याशा प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा शेवटच्या चरणामध्ये तिथे पुढे आलेला दिसला आणि त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येईल का फैजपूर यावलमध्ये खूप मतदारांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या. भाजपाने ही जागा कशी प्रतिष्ठेची केली होती याचं एकच उदाहरण जर द्यायचं झालं तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये अमितभाई शहा यांची जी सभा झाली ती या फैजपूरमध्ये झाली आणि त्यांनी खूप त्यावेळेला तिथे येऊन रक्षा खडसे ज्या तिथल्या खासदार आहेत त्यांनासुद्धा सांगितलं का ही जागा तुमच्या भरोशावरती तुम्हाला ही ल लढवायची आहे असं समजून तुम्हाला अमोल जावळे यांच्या पाठीशी उभं राहावं लागणार आहे. त्याच्यामुळे एकूणच Girish Mahajan असतील, रक्षा खडसे असतील आणि भाजपाची संपूर्ण यंत्रणा असेल ही अमोल जावळे यांच्या पाठीशी खूप जोमाने उभी राहिलेली आपल्याला यावेळेला दिसून आली.
गेल्या वेळेला तसं चित्र नव्हतं. दुसरं भाग का चौधरी जे आहेत, म्हणजे ज्याला आपण म्हणूया काँग्रेसचे उमेदवार, यांच्या बाबतीमध्ये मतविभाजनाचा धोका हा जास्त वाढून गेलेला आहे. कारण त्यांच्याच काँग्रेस पक्षाचे दारा मोहम्मद हे तिथे अपक्ष म्हणून उभे होते. दारा मोहम्मद हे रावेरचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, अल्पसंख्य समाजाचे आहेत. अल्पसंख्य समाजाचं मोठ्या मतांचं प्रमाण हे रावेरमध्ये आहे आणि त्याच्यामुळे दारा मोहम्मद हे किती मतं घेतात हा एक फॅक्टर आहे. दुसरं, अनिल चौधरी जे भुसावलचे प्रहारच्या माध्यमातून तिथे उभे राहिलेले होते, त्यांच्या दृष्टिकोनातून जर विचार करायचा झाला, गेल्या वेळेला त्यांचीसुद्धा मतं ही खूप चांगली होती, चाळीस पंचेचाळीस हजाराच्या जवळपास त्यांनी ती मतं घेतलेली होती. या वेळेला ते सुद्धा तो जो रावेर, चिनावल किंवा ज्याला आपण म्हणूया फैजपूर, सावदा हा जो भाग आहे त्याच्यामध्ये मतविभाजन घडू शकतात. ते नेमके चौधरींची मतं घेतात का जावळींची मतं घेतात यावरही काही फॅक्टर अवलंबून राहणार आहे. परंतु वाढलेलं मतदान जे आहे ते आपल्याला असं सांगतं आहे का ते परिवर्तनाकडे घेऊन जाऊ पाहतं आहे. ज्या पद्धतीने मगाशी म्हणालो का शहांपासून, महाजनांपासून, खडसेंपासून ही सर्व यच्च यावत मंडळी एकवटलेली दिसली. संघ परिवार हा शेवटच्या क्षणाला तिथे कामाला लागलेला दिसून आलेला होता. ज्या पद्धतीने एक है तो सेफ हैचा नारा त्याही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पसरवला गेलेला होता. त्याच्यामुळे सांगता येऊ नये, रावेरचा निकाल कदाचित वेगळाही लागू शकतो.
सर, ज्याप्रमाणे आपण या मतदारसंघांची चर्चा केली, उर्वरित जळगाव जिल्ह्यातले जे काही मतदारसंघ आहेत म्हणजे मग गुलाबराव पाटलांचा जळगाव ग्रामीण असेल, अंमळनेर मतदारसंघ अनिल भाईदास पाटील स्वतः उमेदवार त्या ठिकाणी होते, या सगळ्याच ठिकाणी मतदानाची टक्केवारी काही टक्क्यांनी वाढल्याचं आपल्याला दिसतंय. कुठंतरी बंडखोरी असेल, पक्षफुटी असेल, हे मुद्दे बाजूला पडले का? त्यातल्या त्यात आता लाडकी बहीण जो महायुतीसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा प्रचारातला मुद्दा होता, या मुद्द्यांचा जर आपण सरमिसळ या ठिकाणी केली तर नेमकं इथलं चित्र कसं असू शकतं?
जळगाव ग्रामीणचा जर आपण विचार करायचा झाला तर तिथे दोन आजी माजी पालकमंत्र्यांमध्ये लढत चाललेली होती. विद्यमान मंत्री Gulabrao Patil आणि राष्ट्रवादीच्या काळामध्ये मंत्री राहिलेले Gulabrao Deokar जे शरद पवार गटाकडून तिथे निवडणुकीला उभे होते. शेवटच्या चरणामध्ये दोघांमध्ये खूप मोठी झुंज तिथे पा चाललेली आपल्याला बघायला मिळाली. एकीकडे Gulabrao Patil यांचा वैयक्तिक संपर्क, मंत्री म्हणून केलेल्या मोठ्या विकास कामांचा जमेचा भाग हा एकीकडे होता आणि दुसरीकडे Gulabrao Deokar यांच्याबद्दलची म्हणजे दहा वर्ष ते इथून बाजूला होते या मतदारसंघातून, त्याची म्हणून एक सहानुभूती त्यांच्या पाठीशी होती. अक्षरशः गावागावामध्ये लोक वर्गणी काढून त्यांना निधी देत होते असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. परंतु शेवटच्या चरणामध्ये पुन्हा Gulabrao Patil यांनी ज्या पद्धतीने यंत्रणा कामाला लावली आणि Gulabrao Patil धोक्यात येत आहेत का काय असा एक थोडासा भीतीचं वातावरण निर्माण झालं म्हणून खुद्द भाजपाने सुद्धा नेटाने किंवा जोमाने तिथे प्रचाराला लागून संघ परिवार सुद्धा कामाला लागलेला आपल्याला दिसून आला. त्याच्यामुळे Gulabrao Patil हे बऱ्यापैकी तिथे मजल मारताना दिसत आहे. आणि गुलाबराव पाटलांचंच नाही तर देवकर जेव्हा पहिल्यांदा तिथे निवडून आले होते, म्हणजे मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर जळगाव ग्रामीणचा मतदारसंघ हा असा राहिलेला आहे का पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आला आणि पहिल्यांदाच मंत्री झालेला आहे.
मंत्री झाले.
म्हणजे देवकरांच्या बाबतीत तेच घडलं. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवकर तिथे पहिल्यांदा आमदार झाले आणि लगेच मंत्री झाले. तीच केस त्याच्यानंतरच्या काळामध्ये गुलाबराव पाटलांच्या झाल बाबतीमध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे हा मंत्री देणारा मतदारसंघ आहे अशा पद्धतीची भावना लोकांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे शेवटच्या चरणामध्ये Gulabrao Patil हे बऱ्यापैकी तिथे मार्जिन काढताना किंवा पुढे सरकताना आपल्याला दिसून आलेले आहे. आणि महिलांच्या रांगेच्या बाबतीमध्ये किंवा महिलांच्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर अनेक ठिकाणी महिलांच्या रांगा ह्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाचोऱ्यामध्ये महिला आणि पुरुषांच्या मतदानाचं प्रमाण हे बरोबरीने असल्याचं आपल्याला तिथे दिसून येतं आहे. तिथे एक महिला उमेदवार उद्धव सेनेच्या वतीने वैशाली सूर्यवंशी या रिंगणामध्ये आहेत. गेल्या वेळेला किशोरप्पा पाटील जे निवडून आलेले होते ते त्यांचेच चुलत बंधू होते, त्यांच्या विरोधामध्येही चुलत बहीण यावेळेला उभी राहिलेली होती आणि शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना असा तिथे सामना होताना दिसत होता. ग्रामीण भागामध्ये अपक्ष म्हणजे भाजपाचे जे बंडखोर होते अमोल शिंदे हे बऱ्यापैकी तिथे काम करताना दिसले किंवा त्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूती दिसून आली. परंतु असं असलं तरी या पाटील आणि सूर्यवंशी या दोघं भाऊ बहिणीमध्ये तिथे काट्याची लढत होताना आपल्याला दिसते आहे आणि खूप मोठ्या प्रमाणातलं म्हणजे मतदान तिथे झालेलं असल्यामुळे त्याचा फायदा तोटा हा नेमका या दोघांपैकी कोणाला होतो आणि ग्रामीण भागामध्ये अमोल शिंदे यांनी जी मतं घेतलेली आहे ती पाचोऱ्यासारख्या शहराच्या मोठ्या प्रभाव असलेल्या मतदारांवरती कसा परिणाम करते हे सुद्धा तिथे बघणं हे आपल्याला औत्सुक्याचं ठरलेलं आहे.
जळगावप्रमाणेच धुळे नंदुरबारमध्ये देखील काही लढती लक्षवेधी होत्या. नंदुरबारचा जर आपण विचार केला तर Vijaykumar Gavit असतील, त्यांच्या कन्येने बंडखोरी केली, त्या देखील रिंगणामध्ये होत्या. नंदुरबारची काय परिस्थिती असेल? महायुतीच्या बाजूने इथला कौल असेल का महाविकास आघाडीच्या बाजूने?
नंदुरबारच्या बाबतीमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे का तिथे पक्षीय समीकरणं ही आपल्या पातळीवरती आहेच, परंतु डॉक्टर Vijaykumar Gavit हे एका बाजूला, ते भाजपाचे जरी असले, आणि Vijaykumar Gavit यांच्या विरोधात एक संपूर्ण बाकीचे पक्ष हे एका बाजूला, म्हणजे असे Vijaykumar Gavit आणि विरोधक असं तिथलं सर्व राजकीय समीकरण राहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या चारही मतदारसंघांमध्ये Vijaykumar Gavit यांच्या कुटुंबातली लोकं तिथे उभी असलेली आपल्याला दिसून आलेली आहे. Vijaykumar Gavit यांच्या विरोधामध्ये जे किरण तडवी उमेदवार उभे होते, या किरण तडवींना भलेही ते काँग्रेसचे जरी उमेदवार असले तरी महायुतीच्याच घटक पक्ष असलेल्या शिंदे सेनेचे चंद्रकांत रघुवंशी हे जे मातब्बर नेते आहेत त्यांचं पूर्णपणे समर्थन तिथे लागताना आपल्याला दिसून आलेलं आहे. परंतु असं जरी असलं तरी ज्याला आपण म्हणूया पारंपरिक पद्धतीने Vijaykumar Gavit यांनी राखलेला हा गड असलेला असल्यामुळे विजयकुमार गावितांना तिथे फारसा धोका दिसत नाही. किंबहुना Vijaykumar Gavit यांच्या कन्या ज्या अक्कलकुवामध्ये लढताना आपल्याला दिसत आहेत आणि अक्कलकुवामध्ये त्यांनी हिना गावितांनी खूप चांगल्या पद्धतीने शेवटच्या चरणामध्ये भरारी आपल्याला घेतलेली दिसून आली. तिथे आठव्यांदा म्हणजे सात वेळेला यापूर्वी निवडणुका जिंकलेले K.C. Padvi जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात ते उमेदवारी करत होत्या. तिथे एक दुसरे अजून एक माजी आमदार जे आहेत पद्माकर वळवी त्यांनीसुद्धा एक भारत आदिवासी पक्षाच्या वतीने उमेदवारी केलेली आहे. काँग्रेसची जी मतं आहे ती ज्याला आपण म्हणूया विभागित होताना दिसते आहे. शिंदे सेनेने एक ज्याला आपण म्हणूया का मोठी स्पर्धा करत असताना आमशा पाडवी म्हणून जे त्यांचे विधानसभेचे उमेदवार होते, आमदार होते, त्यांना इथे रिंगणामध्ये उतरवलेलं होतं. म्हणजे एकीकडे आमशा पाडवी, पद्माकर वळवी आणि K.C. Padvi अशी ही तीन मातब्बर मंडळी जी आहे यांच्यामध्ये होणाऱ्या मतविभाजनाचा लाभ घेऊन कदाचित तिथे हिना गावित यांनी मजल मारून घेतली तर आश्चर्य वाटायला नको अशी तिथली परिस्थिती आहे आपल्याला दिसते.
सर, धुळ्यामध्ये Jayakumar Rawal जे भाजपचे माजी मंत्री राहून चुकलेले आहेत त्यांच्या बाबतीमधली परिस्थिती काय आहे? धुळ्यातलं चित्र नेमकं कसं असेल?
धुळ्यामध्ये जे पाच मतदारसंघ आहे जिल्ह्यामध्ये, धुळे प्रॉपर शहराचा विचार केला तर तिथे एम I एमचे उमेदवार गेल्या वेळेला निवडून आले होते. यावेळेला पूर्णपणे एक है तो सेफ हैचा मुद्दा तिथे चाललेला होता. फक्त गेल्या वेळेला तीन लोकांमध्ये मतांचं विभाजन झालं होतं विरोधी पक्षांच्या. यावेळेला ते दोन जणांमध्ये आहे, म्हणजे एक भाजपाचे अनुप अग्रवाल आणि दुसरे अनुप गोटे, ज्यांना उद्धव सेने अनिल गोटे त्यांना तिथे उमेदवारी मिळालेली होती.
अनिल गोटे.
या दोघांमध्येच फक्त ती लढत होती आणि दुसरीकडे दुसरा वर्ग एम I एमचा वर्ग तिथे उमेदवारी करताना दिसत होता. त्याच्यामुळे तिथे पूर्णपणे ही निवडणूक एका वेगळ्या वळणावरती आपल्याला गेलेली दिसून आली. दुपारपर्यंत तिथे देखील मतदानाचा टक्का हा कमी होता. नंतरच्या काळामध्ये तो प्रचंड वेगाने वाढला आणि खूप चांगली मजल तिथे मारली गेलेली दिसते आहे. त्याच्यामुळे एकूण जे चित्र आहे, अनिल गोटे जे आहेत ते किती मतं कोणाची घेतात याच्यावरती एक फरक पडताना आपल्याला दिसेल. परंतु भाजपा तिथे बऱ्यापैकी यावेळेला मजल मारताना आपल्याला दिसते आहे. दुसरीकडे शिरपूरचा जर आपण विचार करायचा झाला तर शिरपूरमध्ये काशीराम पावरा जे भाजपाचे उमेदवार आहे त्यांना तशी स्पर्धा दिसत नाही आहे. म्हणजे विरोधी आघाडीला उमेदवार कोण द्यायचा अशी तिथे चिंता पडलेली होती आणि शेवटी ती जागा भाकपाला सोडून द्यावी लागलेली होती. त्याच्यामुळे तिथे काशीराम पावरा यांचा विजय जो आहे अमरीश भाईंच्या पूर्णपणे पाठबळावरती ते असल्यामुळे तो निश्चित असल्यास जमा आहे. फक्त किती मतं मिळतात, किती मार्जिन मिळतं हे एक बघणं आपल्याला पाहावं लागणार आहे. शिंदखेड्यामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे Jayakumar Rawal जे आहेत, मंत्री राहिलेले आहेत, मोठं वलय आहे, मोठं काम आहे. तिथे संदीप बेडसे यांना राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने उमेदवारी दिलेली असताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिलेले श्यामकांत सनेर हे अपक्ष म्हणून उभे राहिलेले होते. त्याच्यामुळे शरद पवार आणि काँग्रेस, बेडसे आणि सनेर या दोघांमध्ये होणाऱ्या मतविभाजनाचा लाभ घेऊन तिथली जागासुद्धा भाजपा जी आहे म्हणजे रावल, Jayakumar Rawal ही राखतील याच्यामध्ये कोणाला शंका वाटत नाही आहे. परिस्थिती आपण दुसरीकडे जर घेतलं काही मंजुळा गावित ज्या तिथे एक त्या साक्री मतदारसंघामध्ये होत्या, मंजुळा गावित यांना यावेळेला शिंदे सेनेने उमेदवारी दिलेली होती. गेल्या ते अपक्ष म्हणून निवडणूक लढून विजयी झालेल्या होत्या. गेल्या वेळेला जे बापू चौरे म्हणून तिथले मातब्बर नेते आहेत भाजपाचे, ज्याला आपण म्हणूया का माजी खासदार राहिलेले नेते आहेत, त्यांचं समर्थन त्यांना तिथे लाभलेलं होतं. यावेळेला त्यांचाच मुलगा प्रवीण चौरे हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्यामुळे पूर्णपणे बापू चौरे यांची प्रतिष्ठा आणि त्यांचं संपूर्ण वलय हे त्या पुत्राच्या पाठीशी आहे आणि त्याच्यामुळे शिंदे सेनेने मंजुळा गावित यांच्यासाठी मोठे प्रयत्न जरी केलेले असले तरी चौरेंना तिथला मार्ग हा सुकर वाटताना दिसतो आहे. याचं एक कारण असं आहे का शेवटच्या चरणामध्ये भाजपाचा सुद्धा एक जो वर्ग होता ज्याला शिंदे सेनेमुळे ना, ना म्हणजे उमेदवारी मिळाल्यामुळे काहीशी नाराजी समोर आलेली होती, तो वर्ग चौरेंकडे मिळालेला दिसून आलेला होता आणि त्याच्यामुळे तिथल्या विद्यमान आमदार ज्या अपक्ष म्हणून निवडून आलेल्या होत्या आणि शिंदे सेनेकडे गेलेल्या होत्या आणि उमेदवारी मिळवलेल्या होत्या, त्या काहीशा धोक्यामध्ये आलेल्या आहेत का काय असं चित्र आपल्याला त्यांच्या मतदारसंघामध्ये दिसत आहे.
निश्चितच आपण पाहिलं की जळगाव, धुळे आणि नंदुरबार या विभागीय पट्ट्यामध्ये महायुतीचा जो बोलबाला मानला जातो, याही वेळेस मतांची टक्केवारी वाढलेली असली तरी ती प्रस्थापितांना दिलासा देणारी अशीच परिस्थिती या ठिकाणी असल्याचं आपल्याला एकूणच दिसतंय. या साऱ्या विषयासंदर्भात तुमची काही मतं असतील, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या मतदारसंघात कोण आमदार निवडून येऊ शकतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Lokmat.